बाल शिवाजी यांच्यावर गुरु म्हणून Shahaji Maharaj व जिजामाता यांचे फार मोठे संस्कार आहेत. किंबहुना हे दोघेच खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचे गुरु होते. म्हणजे वयाच्या सात म्हणजे शिवाजी महाराजांचं वय जे सात वर्ष होतं ते सात ते बारा वर्ष वयापर्यंत शिवाजी महाराजांना थेट शहाजी महाराजांच्या देखरेखीखाली शिक्षण देण्यात आलं होतं. बाराव्या वर्षी शिवाजी महाराजांना कर्नाटकातून पुण्यात पाठवताना शहाजी महाराजांनी त्यांच्यासोबत अनेक तंद त्यांच्यासोबत अनेक तज्ज्ञ मंडळींना धाडलं होतं. त्यात स्वतंत्र शिक्षक वृंद सुद्धा पाठवला होता, म्हणजे शिक्षकांची फळी स्वतंत्र पाठवली होती. शहाजी राजांनी पुण्याच्या जहागीरदारीसाठी दादोजी कोंडदेव यांची नियुक्ती केली होती, म्हणजे तो कारभार पाहण्यासाठी. शहाजी महाराजांचा कारभारी एवढीच दादोजी कोंडदेव यांची भूमिका होती. मात्र पुरंदरे यांनी शिवाजी महाराजांचं चरित्र लिहिताना दादोजी कोंडदेव यांना इतिहासात न घडलेले श्रेय सुद्धा देऊन टाकलेलं आहे. म्हणजे केवळ आपले ज्ञाती बांधव आहेत, आपले पूर्वज हे ज्ञाती आपल्या समाजाचे आहेत म्हणून दादोजी कोंडदेव यांना अनेक प्रकारचे श्रेय दिलेले आहेत. आणि हे कुणी म्हटले तर हे डॉक्टर आह साळुंके यांनी त्यांच्या पुस्तकात हे सगळं म्हटलेलं आहे. आता दादोजी कोंडदेव यांच्याबाबतचा हाच डोळे उघडवणारा इतिहास डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी सुद्धा लिहिलेला आहे. जयसिंगराव पवार यांनी कुठलं पुस्तक लिहिलंय तर त्या पुस्तकाचं नाव आहे की दादाजी कोंडदेव कोण होते. किंबहुना दादाजी कोंडदेव हे शहाजी महाराजांचे कारभारी होते, परंतु ते त्यांचे कधीच गुरु नव्हते याचा सर्वप्रथम पुरावा शोधून काढण्याचे फार मोठे काम हे डॉक्टर जयसिंगराव पवार यांनीच केलंय बरं का. लक्षात घ्या की आपण जे आता म्हणतो की दादोजी कोंडदेव हे शिवाजी महाराजांचे गुरु नव्हते, तर हे पुराव्यासह शोधून काढण्याचं काम डॉक्टर जयसिंगराव पवार ह्या इतिहास तज्ज्ञांनी, इतिहास संशोधकांनी केलेलं आहे.